स्थानिक श्री शिवाजी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय रिसोड शाळेत विद्यार्थ्यांनी पर्यावरणपूरक राख्या बनवून रक्षाबंधना निमित्ताने झाडांना राख्या बांधून वृक्षबंधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. प्राप्त माहितीनुसार स्थानिक श्री शिवाजी विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय रिसोड शाळेत राष्ट्रीय हरित सेनेच्या वतीने कला शिक्षक विठ्ठल सरनाईक व क्रीडा शिक्षक विनोद बावणे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांनी स्वतः पर्यावरणपूरक राख्या तयार करून शाळा परिसरातील झाडांना बांधून वृक्ष संवर्धनाची शपथ घेतली. या कार्यक्रमास शाळेचे प्राचार्य पंजाबराव देशमुख, उपप्राचार्य संजूभाऊ नरवाडे, शाळेचे पर्यवेक्षक गजानन भिसडे, ज्येष्ठ शिक्षक खुशालराव राठोड यांची उपस्थिती होती. वृक्षबंधन कार्यक्रमानंतर एक पेड माँ के नाम धरतीवर वृक्ष संवर्धन व माझी जबाबदारी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शाळेचे उपमुख्याध्यापक संजूभाऊ नरवाडे तसेच पर्यवेक्षक श्री भिसडे यांनी विद्यार्थ्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल विद्यार्थ्यांचे तसेच प्रभारी शिक्षक विठ्ठल सरनाईक यांचे कौतुक करून ऋतुचक्राचे संतुलन राखण्यासाठी वृक्ष संवर्धन ही आपली नैतिक जबाबदारी आहे असे सांगितले. आपल्या अध्यक्षीय भाषणामध्ये शाळेचे प्राचार्य संजाबराव देशमुख यांनी बदलत्या जीवनशैलीमुळे मानवाने केलेली नैसर्गिक हानी आणि यामुळे भविष्यात उद्भवणारी संकटे यावर प्रकाश टाकून वृक्ष संवर्धन काळाची गरज आहे याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी शाळेतील सर्व शिक्षक शिक्षिका हजर होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विजयराव देशमुख यांनी केले. प्रतिनिधी रामकृष्ण कोकाटे, रिसोड, वाशिम, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.